नांदेड येथे चोवीस आणि पंचवीस जानेवारीला होणाऱ्या हिंद की चादर सोहळ्याची जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे.
आपण पाहू शकतो, या ठिकाणी लाखोंच्या संख्येने येणाऱ्या भाविकांची बसण्याची सोय करण्यात आली आहे. भव्य असा सभामंडप या ठिकाणी उभा करण्यात आला आहे. श्री गुरु तेग बहादूरजी यांनी धर्म, मानवता व राष्ट्रासाठी दिलेले सर्वोच्च बलिदान आजच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांच्या मनामध्ये राष्ट्रभक्ती, त्याग, सामाजिक ऐक्याची भावना अधिकृतदृष्ट्या होण्यास मदत होणार आहे. श्री गुरु तेग बहादूरजी यांच्या तीनशे पन्नासव्या शहीद समागमानिमित्त हिंद दी चादर अंतर्गत नांदेड येथे चोवीस व पंचवीस जानेवारी रोजी भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा दोन दिवसाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होणार असून यात देशभरातून लाखो नागरिक उपस्थित राहणार आहेत. तसेच अनेक राज्यांचे मुख्यमंत्री देखील या ठिकाणी उपस्थिती नोंदवणार आहेत. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांपर्यंत व तरुण पिढीपर्यंत देशासाठी बलिदान करणाऱ्या महान व्यक्तिमत्वाची माहिती पोहोचवणे हा आहे. या कार्यक्रमामध्ये लाखोंच्या संख्येने भाविक उपस्थित राहणार आहे. हिंद की चादर सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.